सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.
संगमनेर शहरामध्ये ध्वनी प्रदूषणाचे नियम धाब्यावर बसून आणि कोणत्याही सक्षम प्राधिकरणाची पूर्वपरवानगी न घेता मोठ्या आवाजामध्ये डीजे वाजवणाऱ्या चालकावर शहर पोलिसांनी कडक कारवाई केली आहे. तर या कारवाईत पोलिसांनी डीजे साहित्यासह मुद्देमाल जप्त केला असून संबंधित चालकावर गुन्हाही दाखल केला आहे. घुलेवाडी परिसरातील अमृता लॉन्स या ठिकाणी नियमांचं उल्लंघन करून मोठ्या आवाजामध्ये डीजे वाजवत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे संगमनेर शहर पोलीस ठाण्याच्या पथकानं घटनास्थळी जाऊन खात्री केली असता त्या ठिकाणी जनता बँड मालकीचा डीजे संच कोणताही अधिकृत परवाना नसताना अत्यंत मोठ्या आवाजामध्ये वाजवला जात असल्याचं निदर्शनास आलं. या आवाजामुळे सार्वजनिक शांततेचा भंग होत असल्यामुळे पोलिसांनी तात्काळ कारवाई करत हा डीजे संच जप्त केलाय. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल राहुल कैलास पांडे यांच्या फिर्यादीवरून डीजे चालक योगेश बन्सी लांडुगे, वयवर्ष 35, राहणार धांदरफळ, संगमनेर याच्यावर गुन्हा दाखल केला गेलाय. पोलीस निरीक्षक समीर बारवकर, उपनिरीक्षक श्रीकांत सावंत यांनीही कारवाई केली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.